नमस्कार मित्रांनो, आपल्या वडिलांना गोत्यात आणायचे उद्योग पार्थ पवार थांबवताना काही दिसत नाहीयेत. महायुतीचं सरकार आल्यावर त्याच्यातही भरभराट झाल्याचं दिसून येत आहे. आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या अंबादास दानवे यांनी आरोप केले की पार्थ पवार यांची Amedia enterprises L L P ही कंपनी, या कंपनीचं भाग भांडवल केवळ एक लाख रुपये आहे. मी तपासायला म्हणून आर ओ सीच्या साईटवर बघितलं, अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार वीसमध्ये म्हणजे कोविडच्या काळामध्ये ही कंपनी स्थापन झालेली होती आणि याच्यामध्ये दिग्विजय अमरसिंग पाटील आणि पार्थ पवार हे दोघेही डेझिग्नेटेड पार्टनर्स आहेत. याच्या आधी दर्शन सतीश घोडावत हे देखील होते आणि कंपनीचं भाग भांडवल एक लाख रुपये आहे. अर्थात एक लाख भांडवलाचं फारसं काही हे नाही, पण त्याच्याकडे मी नंतर येणार आहे. आणि ही या कंपनीची माहिती साधारणतः उपलब्ध आहे. त्याचा पत्ता आहे यशवंत घाडगेनगर, शिवाजीनगर, पुणे चारशे अकरा शून्य शून्य पाच. आता अंबादास दानवेंचा आरोप काय आहे ते बघूया. त्यांनी ट्विट केलं आहे की मेवाभाऊंच्या राज्यात अठराशे कोटींची जमीन तीनशे कोटीत खरेदी, स्टॅम्प ड्युटी अवघे पाचशे रुपये. आणि त्याच्यात त्यांनी म्हटलं की उपमुख्यमंत्री महोदयांचे सुपुत्र पार्थ पवार यांनी अमेडिया ही कंपनी जिचे भांडवल एक लाख रुपये आहे, अठराशे कोटी रुपये बाजारमूल्य असलेल्या जमिनीची तीनशे कोटी रुपयांना खरेदी केली. त्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की कोरेगाव पार्क, आणि कोरेगाव पार्क खरोखरच पुण्यातला उच्चभ्रू भाग आहे, अतिशय श्रीमंतांची घरं तिथे आहेत, परदेशी लोकांचा विदेशी लोकांचा वावर खूप आहे तिथे. I T park आणि डेटा सेंटर उभारण्यासाठी महारवतनाची जमीन त्यांना देण्यात आली त्यांना. आणि पण बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कंपनीने I T park उभारण्याचा ठराव केला. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात उद्योग संचालनालयाने स्टॅम्प ड्युटी माफ करून टाकली. कोणत्याही अनुभवाशिवाय असा प्रस्ताव कसा देण्यात आला आणि सत्तावीस दिवसात ही सर्व प्रक्रिया कशी पार पडली? चाळीस एकर जमिनीच्या व्यवहाराला स्टॅम्प ड्युटी लागली फक्त पाचशे रुपये. फुले शाहू आंबेडकर यांचे नाव घ्यायचे आणि महारवतनाच्या जमिनी खिशात घालायच्या, हा आहे अजितदादांचा पुरोगामी महाराष्ट्र. हे मी तुम्हाला अंबादास दानवेंचं ट्विट जवळपास जसंच्या तसं वाचून दाखवलं, कारण उगाच म्हणजे तुम्ही भाजपा समर्थक आहात तर किंवा अजितदादांचे समर्थक आहात, महायुतीचे समर्थक आहात तर लपवाछपवी कशाला करता वगैरे असं काही होऊ नये म्हणून हे अंबादास दानवेंचं ट्विट आहे.
आता काही मुद्दे त्याच्यातनं समोर येतात. पहिली गोष्ट म्हणजे हा व्यवहार झाला आहे का? अंबादास दानवे आणि इतरांनी टी व्हीवर मी बघितलं, ते मला मिळालं नाही, पण एक व्यवहार झाल्याचं आणि पाचशे रुपये स्टॅम्प ड्युटी भरल्याचे महसूल विभागाची कागदपत्र टी व्हीवर मी बघितली. प्रथमदर्शनी ती खरी आहेत असं वाटतंय. दुसरा भाग आहे त्याच्यामध्ये ही पाचशे रुपयाची स्टॅम्प ड्युटी म्हणजे जमीन अठराशे कोटीची का अठरा हजार कोटीची आहे का ज्या काही रकमेची आहे, पण जर तीनशे कोटी त्याचा भाव ठरला असेल तर त्या तीनशे कोटीवर जी काही स्टॅम्प ड्युटी असेल ती भरण्यात आली होती का? जर ती नव्हती भरण्यात आली तर ती कशाच्या अंतर्गत माफ करण्यात आली? आणि मग आणखीन एक मुद्दा येतो की जी जमीन महार वतनाची म्हणजे पु पुण्याच्या आसपास वतन दिलेल्या अनेक जमिनी आहेत आणि अशा जमिनी राज्य सरकारच्या परवानगीशिवाय विकता येत नाहीत. अशा अनेक जमिनी आत्तापर्यंत विकल्या गेलेल्या आहेत आणि कोणी त्याचे पैसे कमवलेत या सगळ्या जाणत्यांना माहिती आहेच आहे. पुण्यातल्या जाणत्यांना तर त्याची काही माहिती सांगायची गरज नाही, किती वतनाच्या किती जमिनी कुठे कुठे गेल्या आणि कोण त्याच्यातनं श्रीमंत झालं. पण अशी जमीन सरकारच्या परवानगीशिवाय विकता येत नाही आणि त्यामुळे जर असा व्यवहार झाला असेल तर काय करायचं? अंबादास दानवेंचं म्हणणं आहे की जो न्याय नाथाभाऊ खडसेंना लावला तोच न्याय अजित पवारांना लावला पाहिजे. Ajit Pawar for a change मला त्यांची प्रतिक्रिया आश्चर्यकारक वाटली आणि आवडलीही, कारण त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की पार्थ पवार माझा मुलगा आहे, तो सज्ञान आहे. मी तीन महिन्यापूर्वी जेव्हा अशा गोष्टी कानावर आल्या होत्या तेव्हाही मी स्पष्ट केलं होतं, आजही मी स्पष्ट करतो की नियमबाह्य कोणतंही काम करू नका असं माझं स्पष्ट सांगणं होतं. मी या प्रकरणाची माहिती करून घेतोय, पण जर कोणी असं काम केलं असेल, म्हणजे जर पार्थ पवार यांनी किंवा त्यांच्या पार्टनरनी दोघांनी मिळून त्यांच्या कंपनीनी मिळून वडिलांचं नाव वापरून, म्हणजे अजितदादांनी याच्यासाठी कोणतीही रदबदली केलेली नाही आहे, कोणतीही याच्यासाठी कोणालाही फोनाफोनी केलेली नाही, हे अजितदादांचं म्हणणं आहे. पण जर अजितदादांचं नाव वापरून किंवा नाव न वापरता अधिकाऱ्यांना धमकावून दरडावून जर अशा गोष्टी केल्या असतील तर ती जबाबदारी सर्वस्वी पार्थ पवारांची आहे. त्याच्यानंतर अजितदादांना हा प्रश्न विचारण्यात आला की पण त्याच्यात तर तुमच्या घराचा पत्ता लिहिला आहे, तेव्हा अजितदादांनी स्पष्ट केलं की ज्या घराचा पत्ता त्याच्यात दिलेला आहे ते घरही पार्थ पवार यांच्या नावावर आहे. म्हणजे त्यांनी एका प्रकारे आपल्या मुलापासनं जर हे खरं असेल तर त्यांनी हात झटकलेले आहेत. पार्थ पवारनी जे काही केलं ते त्याच्या इच्छेने केलं, त्याच्या कुवतीने केलं, त्यांनी जे केलं ते त्याच्यात माझा सहभाग नव्हता असं अजितदादांचं प्रथमदर्शनी म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे ते अजून त्याची सगळ्याची माहिती त्यांनी मागवलेली आहे, कसं हे प्रकरण झालं ते. सुप्रिया सुळेंनीही याबाबत अशी भूमिका घेतलेली की व्यवहार झाला का नाही झाला हे आधी स्पष्ट करा, कारण त्याबाबत अजून थोडीशी साशंकता आहे की स्टॅम्प ड्युटी भरली का नाही भरली, जर भरली तर किती भरली, म्हणजे मग ती बाजार मूल्यानुसार भरली का जो काही व्यवहार तीनशे कोटीचा झाला, म्हणजे चाळीस एकर जमीन तीनशे कोटीला पुण्यातल्या कोरेगाव पार्कमध्ये विकली जाणं हे मला अशक्य वाटतंय. पण ते जर तीनशे कोटीला हा व्यवहार झाला असेल तर ही जमिनीची किंमत तीनशे कोटी कोणी निश्चित केली हे निश्चित झालं पाहिजे. देवेंद्र फडणवीसांनी आज याच्यावर प्रतिक्रिया देताना या सगळ्याची चौकशी सुरू झालेली आहे, इथला जो तहसीलदार आहेत त्यांचं निलंबन करण्यात आलेलं आहे वगैरे वगैरे सांगितलं आहे. पण याच्यातनं खूप मोठ्या प्रमाणावर धूर बाहेर येतो. जेव्हा भाजपाने शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याबरोबर युती केली होती तेव्हाच त्यांच्यावर टीकेची झोड उठली होती. खास करून राष्ट्रवादी काँग्रेसवर टीका केली असताना तुम्ही ज्या राष्ट्रवादी काँग्रेसवर आणि त्यातल्या काही विशिष्ट नेत्यांवर, अजितदादांसह इतर नेत्यांवर हजारो कोटी रुपयांच्या घोटाळ्याचे आरोप केले होते, त्यांच्याबरोबर तुम्ही सत्ता कशी काय राबवू शकता? त्याच्यावर भाजपचं उत्तर होतं की आम्ही आरोप केले होते, त्याची चौकशी झाली, चौकशीत काही मिळालं नाही, जे घोटाळा झाल्याचं चौकशीत सिद्ध, म्हणजे आमचे आरोप चुकीचे होते आणि त्यामुळे आता त्यांची चौकशी त्याच्यात काही गैर आढळलं नसल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत. हे तेव्हाही बऱ्याच जणांना पटलं नव्हतं. पण ज्या प्रकारचं संकट ब्रह्मांडातल्या लोकप्रिय मुख्यमंत्र्यांनी महाराष्ट्रावर आणलं होतं आणि त्यांचा मार्गदर्शन करणाऱ्या जाणत्यांनी महाराष्ट्रावर आणलं होतं, ते बघता असं काही करणं आवश्यक आहे. हे जर झालं नसतं तर महाराष्ट्र आणखीन आगीतून फुफाट्यात गेला असता, अशी भीती वाटून अनेकांनी झाल्या गेल्या प्रकाराला तिथे डोळेझाक केली होती. तेव्हा अशी अपेक्षा होती आणि ती आजही आहे की या गोष्टी काल परवा तेरवा जेव्हा झाल्या असतील त्या झाल्या असतील तर त्या चुकीच्या झाल्या असतील, पण आता त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्या होता कामा नयेत. पण जर अशा प्रकारच्या बातम्या याच्या गंमत म्हणजे आता हे जर आरोप खरे असतील तर अजूनही म्हणलं की हे जर आरोप खरे असतील तर याच्या मागे उद्योग विभागाची म्हणजे सरकारमधल्या शिवसेनेकडे असलेल्या विभागाची, महसूल विभागाची जो भाजपाकडे आहे यातल्या अधिकाऱ्यांची भूमिका, मग त्याच्यात ती भूमिका अधिकाऱ्यांची होती का पक्षाच्या त्या त्या नेत्यांपर्यंत होती, या सगळ्या गोष्टीची चौकशी व्हायला पाहिजे. महाराष्ट्रावर ज्या प्रकारचं राज्य दोन हजार ते दोन हजार चौदा, एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार चौदा या कालावधीत होतं, त्यातनं महाराष्ट्र बाहेर पडलाय. केवळ मोठे रस्ते, मेट्रो, बुलेट ट्रेन वगैरे वगैरे, वाढवण बंदर, विमानतळ यासाठी महाराष्ट्रातल्या लोकांनी भाजपाला मतदान केलेलं नाहीये, तर एक वेगळ्या प्रकारची व्यवस्था, एक उत्तरदायित्व असलेलं सरकार असावं ही लोकांची अपेक्षा आहे. त्याच्यासाठी सत्ता मिळवण्यासाठी, टिकवण्यासाठी ज्या काही गोष्टी केल्या गेल्या त्याच्याबद्दल नाक मुरडून लोकांनी ते मान्य केलेलं आहे, सहन केलेलं आहे, डोळेझाक केलेले आहे. पण असं जर आता एवढं प्रचंड बहुमत मिळालं असतानाही अशा जर गोष्टी होत असतील आणि या गोष्टींच्या मागे काही राजकीय हस्तक्षेप असेल तर करणारा कोणी असो, बदनाम मात्र भारतीय जनता पार्टीचं सरकार, देवेंद्र फडणवीसांचं सरकार होणार आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.